लेखापडीची चालू आहे, न्यायव्यवस्थेमध्ये टाकण्याची चालू आहे आणि त्याही ठिकाणी न्याय नाही मिळाला, दोन्ही ठिकाणी इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्ट, तर मात्र या देशामध्ये भडका उडेल आणि तो उडवण्याची या जनतेमध्ये धमक आहे, लोकशाहीमध्ये धमक आहे, इथल्या जागरूक लोकांमध्ये धमक आहे. त्यांना कसं उठवायचं ते निश्चितपणानं त्या ठिकाणी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू, राजसाहेबासहित सगळे पक्ष एकत्र येऊन करू.
त्या संदर्भात मारकडवाडीला त्यांनी भेट द्यावी अशा पद्धतीची काही विनंती वगैरे तुम्ही करणार?
नक्कीच पुढच्या आठवड्यामध्ये राजसाहेबांना मी भेटेन आणि राजसाहेबांना जर माझ्याकडले पुरावे दाखवले तर राजसाहेबांना सुद्धा ह्याची खात्री तयार होईल आणि ते अजून ताकदीने या लढ्यामध्ये उतरतील आणि हा लढा नक्कीच राजसाहेबांसाठी सुद्धा एक त्यांची काय म्हणतो आपण पार्टी उभारणीसाठी सुद्धा ज्या EVMनं या राज्यातल्या लोकशाहीचा खून केला, जीव घेतला, अनेक जीव घेतलेले आहेत, धनगर आरक्षणाचा घेतलेला आहे, मराठा आरक्षणाचा घेतलेला आहे, दलितांचा घेतलेला आहे, मुस्लिमांचा घेतलेला आहे, अनेकांचा जीव या EVMने घेतलेला आहे. ह्या लोकांचा आक्रोश त्या ठिकाणी या EVMच्या माध्यमातून ती मशिनी तुटून गेल्या असत्या, परंतु हेराफेरीमुळं या मशीननं जीव घेतलेला आहे आणि ह्या लोकांचा जो आक्रोश आहे, या लोकांचं जे म्हणणं आहे ते पुन्हा मांडण्यासाठी या EVMला ठीक करणं, दुरुस्त करणं गरजेचं आहे आणि राजसाहेबांना मी लवकरच भेटेन आणि त्या माध्यमातून ही लढाई आम्ही पुढे घेऊन जाऊ.
तुम्ही मारकडवाडी
मारकडवाडी ह्या विषयाचं जाणून घेणं आणि त्याविषयीचे अनेक पुरावे मी त्या ठिकाणी त्यांना देतोय आणि मी नक्कीच त्यांना सोमवारी मंगळवारी भेटेन.
गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एक विधान केलं होतं की सर येत्या 3 महिने सरकार कोसळेल, त्या कोसळण्यासाठी माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत. असं नेमकं काय पुरावे आहेत आपल्याकडे सरकार 3 महिन्यात पडेल?
मी इलेक्शन कमिशनकडे दाखल केलेले आहेत. इलेक्शन कमिशनला 15 दिवसाचा वेळ दिलेला आहे. मारकडवाडी गावामध्ये इलेक्शन कमिशननं यावं, धानोरे गावामध्ये इलेक्शन कमिशननं यावं, असे 5 बूथ दिलेले आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी ती प्रक्रिया करा. तुम्ही नाही केली तर मात्र सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं आम्ही दाखल करू. अनेक महत्त्वपूर्ण पुरावे आहेत की ज्यामुळे हे सरकार 3 महिने नव्हे, सुप्रीम कोर्टानं बघितल्याबरोबर आणि पारदर्शकपणे त्या ठिकाणी न्यायदानाची प्रक्रिया केली तर हे सरकार 2 महिन्यामध्ये सुद्धा कोसळेल.
राजीनामाबाबत आपण वारंवार करताय की राजीनामा देणार, राजीनामा देण्याची वल्गना करताय आपण.
राजीनामा एवढ्यासाठीच मी देत होतो की मी किती मतांनी निवडून आलो, तुम्ही मला मशीनमध्ये दाखवलं 13,000 मतांनी. मी राजीनामा देऊन मला तुम्ही बॅलेट पेपरवरती पुन्हा तुम्हाला दाखवायचं आहे की या तालुक्याची परिस्थिती काय आहे आणि त्यासाठी तुम्ही बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याच्या मुद्द्यावरती मी आजही राजीनामा तुमच्या माध्यमातून सांगतो, निवडणूक आयोगालाही सांगतो, सरकारलाही सांगतो, सभापतीलाही सांगतो की माझा निवडणुका आजच दिला असं गृहीत धरा, बॅलेट पेपरवर निवडणुका जाहीर करा आणि माझ्या मतदारसंघाची निवडणूक घ्या. म्हणजे तुम्हाला कळेल की EVMच्या माध्यमातून किती हेराफेरी झालेली आहे.
आपण आपल्या लढ्यास एक मिनिट, आपण आपल्या लढ्यासाठी आपण.